नमस्कार, श्रीहरी फर्निचर अ, बनवडी, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे आपले सर्वांचे स्वागत आहे. पुन्हा एकदा आपण अ, खूप दिवसांनी आज लाईव्ह येतोय. इतके दिवस आपण सागवानची मंदिरं टाकलेली होती व्हिडिओमध्ये आणि अ, इतर काही लाकडी वस्तू जे आपण बनवतो त्याचे आपण व्हिडिओ केलेले होते. आज आपण बघणार आहोत की इथं अ, हे जे मंदिर आहे हे गोव्याला जाणार आहे आणि हे मंदिरामध्ये आपण ॲक्रेलिकची सुंदर अशी डिझाईन करून मिक्स प्लायवूड आणि देवाला आसनस्थ होण्यासाठी इथं आपण या सागवानी मोठ्या स्वरूपामध्ये अशा पायऱ्या दिलेल्या आहेत. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये हा सेल्फ आहे मंदिराचा, हा ड्रॉवर आहे आणि त्याच्यासोबतच आपण चौरंग आणि पाट हे आपण याच्यामध्ये दिलेले आहे. हे जे मंदिर आहे आणि याची खासियत अशी आहे या मंदिराची की आपण हे पूर्णपणे मंदिर फोल्डिंग केलेलं आहे, कारण हे मंदिर हे गोव्याला जाणार आहे. अं, कारण की.